यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्था सांगणार भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशातल्या सात लाख गावांमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जाणार आहेत त्याचाच एक भाग म्हणून मी आज काटोलपासून याची सुरुवात केलेली आहे आणि पारडसिंगा या ठिकाणी मी आज रात्री मुक्काम करणार आहे या माध्यमातन जे काही जनहिताचे कार्यक्रम आहेत शासकीय कार्यक्रम आहेत लाभार्थ्यांना लाभ देण्याचे कार्यक्रम आहेत असे कार्यक्रम असतील किंवा समाजातल्या विविध घटकांच्या भेटीगाठी असतील भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असेल अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी करणार ग्रामीण मतदार भाजपसाठी महत्त्वाचा आहे परंपरागत तुमच्याकडेच राहिलेला आहे विदर्भातला आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच मतदार महत्वाचे आहेत मतदार ग्रामीण असो शहरी असो निम शहरी असो की अगदी सुदूर दुर्गम भागातला असो प्रत्येक मतदार हा आमच्याकरता महत्वाचा आहे आणि त्यादृष्टीने त्याच्यापर्यंत आम्ही मोदीजींचा संदेश पोहोचव लोकसभेच्या काल तयारी सुरू झाली आहे जोमात आणि रामटेक पासूनच तुम्ही सुरुवात केली आहे रामटेक लोकसभा मतदारसंघात येतो आपण आमची थट म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तयारी असतो कारण